येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
अंबाबाईचं ओझ उतारलं का? तळे आईचं ओझ उतारलं का? जागरण गोंधळाचं ओझ उतारलं का?
नमस्कार मित्रांनो, मी sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या Dil Se Kokankar या यूट्यूब चॅनलमध्ये. पंढरपूरवरून डायरेक्ट निघालो आम्ही जेजुरीला आणि आता आलोय जेजुरीमध्ये. तर आता आहे ना Jejuri गडाचं दर्शन करणार आहोत. तर माझ्यासोबत तुम्ही पण चला Jejuri गडाचं दर्शन करायला. बोला येळकोट येळकोट जय मल्हार. आमची माणसं पुढे गेली आणि मी मागे राहिलो. तर चला आज गड दाखवतो. अंधार झाला खरं तर आम्ही लवकर येणार होतो, पण प्रवास म्हटलं की बऱ्याच गोष्टी येतात. तर खूप लांबचा प्रवास होता, तरी पण मधल्या एक दोन ठिकाणं आम्ही स्किप केली, तिकडे गेलोच नाही. तरी पण हाही वेळ झाली, 8 वाजले. आणि इकडे बघाल ना फार फुलं वगैरे सगळं मस्त आहे एकदम. खास करून इथे भंडारा उधळला जातो देवावर. आणि हे बाजारपेठ आहे आणि सगळी माणसं आहेत. आई आणि पप्पा पुढे गेले, त्यांना भेटायचं आहे जाऊन सोबत. नंदी महादेव गडाच्या पायथ्याशीच आहे. सुरुवातीला पहिले पायरी चढलेलं आहे आणि आता चला आता गड चढायला पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे. सो मजा येते आज, म्हणजे थकवा नाही वाटत आहे, अंधार आहे. नाही तर लगेच दुपारी वगैरे उन्हातून आला असतो तर खूप थकवा असतो. पण तरी मग रात्र झाले, 8 वाजले, तरी पण किती पब्लिक आहे बघा. इकडे आलात ना तर तुम्हाला असं जागोजागी भंडाऱ्याच्या पिशव्या मिळतील. 50च्या आहे मित्रांनो. सो हे बघा 50च्या आहे भंडारा उधळायला. तर चला घेतो मी. दमलात काय? वहिनी दमल्या जरा, चालायची सवय नाही त्याच्यामुळे. दादा चालतात आणि त्यांची ॲक्च्युली तब्येत पण ठीक नाही.
तब्येत बरी नाही त्याच्यामुळे चढत नाही जास्त ते.
हां चला या, मी जातो पुढे. महाराजांचं जिरेटोप आहे.
रात्रीचा आलात ना तर हे बघा मस्त जय मल्हार मोठ्या अक्षरात गडावर लिहिलेलं आहे आणि लाल लाल रंगात लाईट आहे. नाही भारी आकर्षित करत आहे लिहिलेलं. हा बघ, हा भाऊ आहे ना फोटो काढतो. किती रुपये घेतो भाव?
50 रुपये.
50 रुपये.
हो.
तुम्हाला लगेच 5 मिनिटात फोटो मिळेल ना?
हो, 5 मिनिटात भेटेल.
तर हा भाऊ फोटोचा व्यवसाय इकडे करत असतो.
आमचे मालक तिथे आहेत.
इकडे मालक आहे त्यांचे. आणि 50 रुपयात मस्त तुम्हाला फोटो लगेच जागच्या जागी भेटणार आहे असं कॉपी.
हो, नाही का असा देतो
हे बघा जसं पाहिजे तसं.
जोडीचा असा
म्हणजे अच्छा अच्छा, मला वाटलं की गडाचा फोटो, पण तुम्हाला जर महाराजांच्या लुकमध्ये वगैरे किंवा मावळ्याचं हे, हा मावळ्याचा लुक वगैरे करून तिकडे त्याने बॅकग्राऊंड लावलेला आहे, तिथे ते तुम्हाला नेणार, तिथे फोटो काढणार.
त्या बॅकग्राऊंड मध्ये काढू.
सही, मस्त आयडिया भावा, मस्त मस्त वाटलं.
ओके बुवा, धन्यवाद.
पगडी घालून तुम्हाला जर फोटो वगैरे काढायचे असतील तर ही लोकांना इन्स्टंट फोटो काढून देतात 5 मिनिटात तुम्हाला.
5 मिनिटामध्ये, 1 मिनिटामध्ये आपल्याकडे फोटो भेटून जाईल.
हां हा बघा, हा चिमुरड्याचा लुक बघा. हा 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 खतरनाक. Jejuri गडाच्या मुख्य दरवाजाजवळ आलोय आता. हा हे बघा, तुझा भंडारा उधळलेला आहे. तर आपण आता आतमध्ये जातोय. फायनली मित्रांनो Jejuri गडावर पोहोचलोय. हा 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 सगळा थकवा दूर. हा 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 पब्लिकचा उत्साह बघा गडावर आल्यानंतर. आणि आहे ना इकडे खास करून आहे ना नवीन दाम्पत्य तुम्हाला नवीन नवीन लग्न झाले जो उडपी खूप बघायला मिळतील. इकडचा पूर्ण परिसर बघा, एवढी रात्र झाले. आणि हे बघा तुम्हाला बोललो नवीन दाम्पत्य, असे बरेच दाम्पत्य इकडे येतात. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा. तुम्ही लोकांचा उत्साह बघत असाल ना, आता जवळपास 8:30 वाजलेले आहे, तरी पण उत्साह काय लोकांचा कमी नाही. शेवटी आपल्या लाडक्या Khanderaya ची लोकांना आस असते आणि भाविक भक्त अगदी आपुलकीने येत असतात आणि हा भंडारा उधळत असतात देवाचा. तो मस्त वाटतंय गडावर. लाईन खूप आहे. कॅमेरा पकडलाय आपल्या तुषारने, तो येतो पाया पडून येतो.
परिसर बघाल ना मित्रांनो, हा बघा परिसर पूर्ण सोन्याचा प्रतिरूप आलेला आहे. या भंडाऱ्यामुळे देखील हा सगळा पिवळा होतो आणि गडाला आहे ना एक पूर्ण सोन्याचा रूप येतो काय, त्याच्यामुळे देखील सोन्याची जेजुरी बोलत असावेत असं तरी मला वाटतं. किंवा का देवाच्या जेजुरीला सोन्याची जेजुरी बोलतात तर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. कडे पठार दर्शन, ॲक्च्युली इकडून दर्शन होतं पठाराचं, पण ते आता रात्र झालंय. इकडे काही देवस्थान.
खंडोबाला दोन बायका, म्हाळसा आणि बानू. ज्यावेळेस खंडोबाने लग्न केलं बाणाई संघ, त्यावेळेस पहिल्या बायकोला राग आला म्हाळसा देवीला. म्हणून मंदिराच्या पाठीमागे देवीने अखंड ही स्वयंभू शिळा आहे, शिळा रूपात इथं म्हाळसा देवी. जय मल्हार,
जय मल्हार. तर म्हाळसा देवीची मूर्ती आहे इकडे आणि दादाने आपल्याला माहिती थोडक्यात सांगितलेली आहे.
जय मल्हार.
सो जय मल्हार. हे बघा विष्णू पद आहे तिकडे.
अच्छा, ते हे नाही का करतात?
हां, पण आता मला वाटतं ते बंद आहे ना.
बंद आहे.
ॲक्च्युली मला वाटतं ते लवकर बंद होतं, पण तुम्ही बऱ्याच ठिकाणी व्हिडिओमध्ये बघितलं असाल, हे विष्णूचे पावलं आहेत, विष्णुपद म्हणतात त्याला. तुम्हाला दाखवतो. आणि इकडे मारुती रायाची मूर्ती आहे मस्त. आता गडावरचा परिसर बघा, वा. हा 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 हा. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
खंडोबाचं ओझं उतारलं का? उतारलं म्हणा, उतारलं. अंबाबाईचं ओझं उतारलं का? तळे आईचं ओझं उतारलं का? जागरण गोंधळाचं ओझं उतारलं का? कुलस्वामिनीचं ओझं उतारलं का? कुलदेवताचं ओझं उतारलं का? आज करू उद्या करू देवाचं ओझं उतारलं का? म्हणा जय मल्हार.
जय मल्हार.
गडावरून आहे ना खालचा परिसर बघा. हा हा हा, झगमगाट पूर्ण. हे आहे ना मित्रांनो, केवढी मोठी पालखी आहे बघा हे. अरे बापरे, केवढी जड आहे ना. आता दाखव रे, आलो हा उचलून. तुषार तुझ्या उचलते का? तरी जोर बघा किती आलाय, कितीतरी जड आहे. तर मित्रांनो हा आहे रात्रीचा गडावरचा नजारा. तुम्ही बऱ्याच जणांच्या व्हिडिओमधून वगैरे दिवसाचा नजारा पाहिला असेल. बघा. हा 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 हा.
म्हाळसा देवीचं तर आपण इकडे दर्शन केलं, पण Banubaya चं दर्शन नाही झालं, कारण तिकडे इकडे काय ना डोंगर आहे इकडे गेल्यावर बानाईचा, पण तिकडे काय आता रात्र आहे त्याच्यामुळे जाणं शक्य नाही. जर आपण लवकर आलो असतो ना तर नक्की गेलो असतो. काय घेते अरे, काय घेतेस?
मला आणि ओवीला.
ओवीला आणि तुला घेते. छान, मस्त आहे, मस्त. गडावरून खाली उतरलो. हा इकडे पूर्ण मेन रोड आहे जेजुरीचा आणि आम्ही आता चाललोय तिकडे, आमची पार्किंग आहे. हां, गडावरून आलो खाली आणि आता जेवायला आलोय डायरेक्ट हॉटेलमध्ये. निकम भाऊजी आहे सोबत आहे आणि इकडे आर्या आहे, समोर त्यांचा मुलगा. तर जेवायला आलोय कारण का आज बऱ्याच जणांची एकादशी आहे आणि आमचे काही उपवास नाही, त्याच्यामुळे आम्हाला डायरेक्ट हॉटेलला जेवायला पाठवले. आम्ही ना व्हेज थाळी सांगितलेले आहे. तर थालीमध्ये आहे चपाती, भात, डाळ, दोन प्रकारचे रस्सा, कांदा भाजी, पापड आणि हे काय आहे, ताक, छास आहे ना, ताक आहे. तर असं सगळं आहे. तर चला तुम्ही पण जेवायला या. मित्रांनो फायनली Khanderaya चं दर्शन झालं आणि आता आम्ही निघालोय आळंदीला जायला. आळंदीला गेल्यानंतर वस्ती आहे. आता 10 वाजलेत, आम्ही जवळपास 12 वाजेपर्यंत पोहोचू.
12 ते 1 वाजेपर्यंत.
हां, किती वाजले आता?
आता वाजले 10:35.
10:35 झाले, तर 12 12:30 वाजेपर्यंत आम्ही पोहोचू आणि मग तिकडे वस्ती आहे. तर ही जेजुरीची व्हिडिओ होती. ही व्हिडिओ इथेच थांबवतो. हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळते. तोपर्यंत येळकोट येळकोट जय मल्हार, बाय बाय बाय.